मित्रांनो, संपूर्ण तयारी झालेली आहे. इकडं आपला छोटा सोन्या आहे उर्फ सुंदर. सुंदर पण एकदम सुंदरच दिसते बघा. बावऱ्याला आज 100% मिस करतोय म्हणून मिस you बावऱ्या देखील लिहिलेलं आहे. या साईडला सोन्याची तयारी झालेली आहे, पण जो आपला भारताचा झेंडा होता त्याच्यावरती देखील प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देखील प्रत्येकाला दिलेल्या आहेत सोन्याने. तयारी झालेली आहे. आता थोड्या वेळानंतरच आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटणार आहे. मित्रांनो, चतुर्थी हिंदी केसरी मोठा सोन्याची एंट्री होत आहे मैदानामध्ये. कुठून आल्या भाऊ बोलता? जळगाववरून आल्या. कोणला बघायला आल्या? सोन्याला. सोन्या फॅन्स. हा, अरे वा, मस्त मस्त बाई. भाऊच का बोलतो बराच ना बाई, कशी गर्दी आहे ना का व्याकार लय व्याकार बाई.
बारा बारा भाई तुझं खतरनाक.
इकडे बघा, आता तर आम्ही इथं उभं होतो, मागं ढकललं, आता फोटो काढायची गर्दी. बाई, कुठून आले बोलतो तू?
मी आलो भाई कोपा घ्यायला आलो बरं.
नाव काय?
ब्लॉग टाकलेलंच ना की देसाई अड्डे फाटा, तोच ब्लॉग बघून मला आलो मी इथं.
हा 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 हा, धन्यवाद भाऊ. नाव काय बोलला तुझं?
राहुल, राहुल शिंदे.
राहुल दादूस पण आले सोन्याला बघायला. पकड दिदा भाई, जरा वर्ष दाखव ना आपले आपले कॅमेरा पण असा पब्लिक दाखव, पब्लिक. भाई ड्रोन व्ह्यू घेतात. बस नाही दिसणारच ना, माणसं दिसतील. मित्रांनो, भावाने ड्रोन व्ह्यू दाखवला का तुम्हाला? बाबा बाबा, राज गर्दी. बाई नमस्कार, नमस्कार. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला बी. मग
बाई काय बोलतो आज, कोणला बघायला आले?
हा सर्व पहिला टॉप आहेत ना, त्यांना बघायला आलोय.
हा, कुठला बोलतो बाई तू?
मी उतर शिव.
हा, 100% बाई, मला माहिती आहे, आपल्या पब्लिकला माहीत झाला पाहिजे ना. आज सोन्याला बघायला चाललेस.
हो, सोन्याला बघायला आता लगे मथुरला बघायला कॉकटेलला बघितला, मुंगा अजून बाकी आहे.
मथुर पण येणार आहे, कॉकटेलला पण बघितला. हा, म्हणजे मोठी मोठी शर्ती वाहणार आहेत.
मुंगा हा
काय बोलतो भाई आजच्या मैदानाबद्दल? हे
मैदानामध्ये योगाचा 26 जानेवारीला देसाईला अड्डा खूप सारा असतो.
म्हणजे हा बरोबर आहे, जुना.
म्हशीची जत्रा आणि इथली जत्रा देसाईची एकच.
<laughs> अरे वा, 100%, 100%.
आणि सोन्याची कल.
चल, युट्यूब फॅमिलीमधनं भेटल्या भाई बाजू. मानगाववर ना आले का सगळी जण? बाई काय बोलता, कोण कोणला बघायला आल्या? धन्यवाद. धन्यवाद. कोण कोणला बघायला आल्या सांगा?
तुतारीचा सोन्या आहे, लखन आहे, मथुर आहे.
सोन्या आहे,
50-50 ला आहे पण आहे.
50-50 सोन्याला
सोन्या. अरे वा वा. काय बोलतोय मग, आज सुट्टी का?
आज सुट्टी.
सुट्टी आणि आज अख्खा दिवस बाई इकडे.
मानगाववरून.
अरे वा, मस्त मस्त.
आली पाहिजे युट्यूबला.
100%, 100% शुभेच्छा भाऊ तुम्हाला.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, उतरतोय बिंजोरचा बादशाह मथुर 1001. गौरवदा आहे, ताप वगैरे टाकून आणलेलं आहे. बैलाला उतरवतात, ताप सोडली.
जार घेऊन जा जार.
मित्रांनो, चिंचवली किंग छोटा लक्ष मैदानामध्ये आलेला पाटूमध्ये तुमचं स्वागत आहे. यो कुठला? ओके, मुरबाड एक्सप्रेस सरकार. मोठं नंदी, मोठं नाव. तसंच आपला चिंचवली किंग छोटा लक्षा एक शून्यापासून सुरुवात आणि यावर्षी देखील दुखापतीमधून निघतोय आता आणि मैदानामध्ये आलेला आहे. मागच्या वर्षी याच मैदानामध्ये आपण बघितलं होतं की मथुरसोबत एक तुफान वेग लागला होता. स्वर्गीय निंबाळकर सर यांच्या विरुद्ध होता, पण एक चांगली गाडी झाली आणि मथुर आणि लक्षाने विजय प्राप्त केलेला. तोच हा मैदान आणि या मैदानामध्ये आपला चिंचवली किंग छोटा लक्ष देखील आलेला आहे. तर अक्षयदादा पण होता, नंतर आपण त्याच्याशी बोलूया कसं काय शर्यतीचं स्वरूप असेल ते थोड्या वेळानंतर तुम्हाला सांगेन. मित्रांनो, 007 फौजी देखील मैदानामध्ये आले. मामा, याचं नाव काय? आमदार आणि फौजी दोघं पण आले. आणि शर्यतीवर जमले का नाही मामा? अजून नाही जमली. मित्रांनो, शर्यत अजून जमली नाही. थोड्या वेळानंतरच आपले या मैदानामध्ये चांगली अशी शर्यत पण बघायला भेटणार आहे. मित्रांनो, समोर बघा आपला योगी 2222 देखील आलेला आहे मैदानामध्ये. याच मैदानामध्ये एक आपण चांगली प्रेक्षणीय बिनजोड बघितलेली मागच्या वेळेस, विजय झालेला आपला योगी 2222 मैदानामध्ये सज्ज आहे. भाई नाद नाही भावाचा. भाई, यूट्यूब चॅनल आहे का? काय चॅनलचं नाव?
वैभव पाटील ब्लॉग्स.
नवीन का अगोदरपासून आहे?
शर्तींचा नाही बनवत, पण शर्ती बघायला
भाई पहिल्यांदा आले, भाईला सपोर्ट करा का सगळे. योगी आहे. इकडे योगीचे सगळं नियोजन करतं पण आहे. बोलू त्यांचा छोटा सम्राट पण आलेला आहे आणि त्यांची संपूर्ण दावण पण आलेली आहे. या साईडला आताच बघा गुलाल पण झालेला आहे, गुलाल झालेला आहे आताच. मित्रांनो, आताच सम्राट विजय झालेला आहे. दादाशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
मनीष मार्के.
दादा, आजची शर्यतीचं स्वरूप सांगा ना, कशी काय जमली शर्यत?
आजची शर्यत म्हणजे आम्ही हा नियोजन येत्या आठवडाभर केला होता. हा कुंडा मांगलीचा सैतान आहे. त्याच्यासोबत आपला पहिला 8 दिवस झाला होता आणि आम्ही नियोजन करूनच सर्व आमची टीम, सम्राट ग्रुपची टीम आहे जी, ती सर्व आम्ही एकत्र करून दोन्ही सम्राट आणलेले आहेत.
असं. ओके.
त्याच्या हिशोबात आम्ही पहिली गाडी ही जमवली आणि जमवल्यानंतर आम्हाला असं बरं वाटलं म्हणजे कारण का
26 जानेवारी एक मोठं मैदान आणि या मैदानात लवकरच गुलाल झाला.
हा लवकरच गुलाल झाला.
काय सांगाल त्याच्याबद्दल आणि पैरा वगैरे कसा काय जुळून आला?
पायरा वगैरे म्हणजे आम्ही हप्ताभर आमचं म्हणजे तो घरचाच पायरा आहे, त्याच्या हिशोबात आम्ही बोलू तिथं आम्हाला मान्य होता तो.
एक एक घरात काय तुला काही.
त्याच्या हिशोबात आम्ही नामांकित.
चालेल. मग आता दुसऱ्या शर्यतीचं कसं काय नियोजन आहे?
दुसरी शर्तीला शरद त्याची जमलेली आहे छोट्या सम्राटचं जमलेलं.
ओके ओके. म्हणजे छोट्या सम्राटची येऊन जमलेली आहे. गेल्या वर्षी पण टॉपला होता आणि या वर्षी पण चांगल्या चांगल्या शर्यती करताय, काय बोलताय त्याच्याबद्दल?
गेल्या वर्षी पण चांगला स्टॉपला होता, या वर्षी पण चांगला स्टॉपलाच आहे आतापर्यंत तरी.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला दुसऱ्या शर्तीसाठी. बघा मित्रांनो, सगळी मंडळी आलेली आहे.
याच्या नावाने शर्यती हाकलतो.
याचीच नावानं होता ना शर्यती बाई. मित्रांनो, समोर बघा 22-11 सोन्या देखील मैदानामध्ये आलेला आहे. आज पिस्टन बघायला नाही भेटत मैदानामध्ये, पण नक्कीच त्याचा छोटा भाऊ म्हणजेच सोन्या 22-11 देखील मैदानामध्ये आले. आपण एक बिनजोडचा बॅनर पण बघायला भेटलेला. त्याच्यानंतर सोन्या मैदानामध्ये आलेला आहे. नमस्कार, कुठून आल्यात?
नमस्कार, आम्ही दिव्यावरून आलो.
अरे वा,
तुमचे सर्व व्हिडिओ बघत असतो. तुमच्या व्हिडिओतून चांगले चांगले अपडेट भेटत असतात आम्हाला.
धन्यवाद भावा, धन्यवाद.
त्याच्यातूनच समजतं की कोणाची शर्यत आहे, कधी आहे, कोणता बैल येणार आहे, काय.
नाव काय तुमचं?
Suraj datilkar.
कोणाला बघायला आले आज?
आम्ही तर मथुरचा खूप मोठा फॅन आहे, त्यांनाच बघायला आलोय.
हां, मग मथुर पण आले मैदानामध्ये, कसं वाटतंय?
हो, एकदम मस्त वाटतंय आता पण.
मस्त ना मग आज मस्त प्रजासत्ताक दिन एन्जॉय कर भाई, अख्खा दिवस इकडे शर्ती ना का.
Thank you.
धन्यवाद भावा. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचं कालीज मथुर 1001 मैदानामध्ये आले भाई. कासरा विसरा ओलांडू नका भाई, लक्ष ठेव, लक्ष ठेव आद्या, लक्ष ठेव आद्या. मथुर आज सज्ज आहे. एक मथुर मैदानामध्ये आल्यावर वेगळाच क्रेज बघायला भेटतं पब्लिकचा. तसाच मथुर जरी एक फेरा पडला त्याच्यामुळं आणखी आपल्याला अग्रेसिव्ह बघायला भेटतं आज. अखंड महाराष्ट्राला वेड लावणारा चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या 50-50 तुमच्यासमोर आहे. आत्ताच एक तुफान फेरा बघायला भेटला सोन्याचा आणि साईडला आहे बागड. एक तुफान वेगाचा फेरा पडला आणि त्याच्यानंतर सोन्या बघा फेरा पडल्याच्या नंतर देखील त्याच रुबाबात त्याच थाटात उभा आहे, जसं काही झालंच नाही. नाहीतर इतर नंदी आपण बघतो थोडाफार तोंडा एंडाला फेस वगैरे आलेला असतं, पण सोन्याला अजूनपर्यंत तीच रग आणि तीच धमक आपल्याला बघायला भेटतं. महान भारत केसरी हरण्या 622 <laughs> वाचला भाऊस, नाही तर आता आरपार होता. व्याकार काम हरण्या मैदानामध्ये आलेला आहे. गेल्या वर्षी देखील बकासूर सोबत एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटलेली, विजयी केलेली, मैत्रीपूर्ण लढत होती. बकासूर मैदानामध्ये आलेला आहे, दाखल झालेला आहे. हरण्या पण आपल्याला लेट बघायला भेटतोय. दादा हेमंत शेठ पण आलेले आहेत. हेमंत शेठच्यावर थोड्या वेळानंतर आपण बोलूया.
मित्रांनो, युट्यूब फॅमिलीमधनं आपलं भाऊ आले. भाऊ, कुठून आल्यात?
डोंबिवली आहे ना, डोंबिवली आहे रे का.
ओके, आयरेश आले का? नाव काय तुझं?
महेश कांबळे.
तुझं?
आदित्य गायकवाड.
तुझं र?
शुभम साळवे.
भाई, कोणला बघायला आल्या?
सोन्या, मथुर, सर्जा.
अरे वा.
कॉकटेल.
ओके, बकासूर आताच आले भाई मैदानामध्ये. खास खास करून काय आज सुट्टी का? मग सुट्टीचं भाई आराम करायचं तर मस्त इकडे आलंय ना का भाई? क्रेजच वेगळा आहे ना का?
आम्ही हर वर्षी येतो.
हा भाऊच, कुठून आलेस तू?
घाटकोपर वासना.
चालला आता?
नाही, आलोय. बकासूर कुठे आलाय बघायला.
बकासूर ईशा मागे जा ना, राईट ईशान ना, राईटला आहे, जवळच आहे, 2च मिनिटावर.
तुझ्या ह्याच्यानं आलोय मी पण मॅप बघून.
धन्यवाद, धन्यवाद बाबा.
2 तास झालं फिरतोय इकडं तिकडं.
का?
परत रस्त्याला सांगायला आहे.
मॅप मॅप चालू करायचं ना भाई, इथलंच लोकेशन आहे डायरेक्ट.
बकासूरला बघायचं ना, चला मग जाऊया.
हे भाई, हे पण चाललेत, हे भाऊ पण चाललेत. जाऊ मस्त भाई, बकासूर बघा, एन्जॉय करा आज अख्खा दिवस. धन्यवाद. काय बोलतोस, कुठच्या आलेस?
एक मानगाव माझं गाव आणि मी खास मथुरचा फॅन आहे.
अरे वा, मस्त मस्त, कडक भाई, नाद नाही. तुझं नाव काय?
सम्यक.
ओके, आज शाळा विला नाही का?
आज सुट्टी, कॉलेज.
सुट्टी, डायरेक्ट कॉलेजला सुट्टी.
परीक्षा आता.
अरे वा भाई, चांगला अभ्यास चालू आहे.
नंतर अभ्यास करायचा फुल.
100%. शुभेच्छा भाई तुला.
Thank you.
तर आल्या आल्या बोललेलो का मोठ्या मैदानात नक्कीच आपला विजय प्राप्त करेल आणि त्याचप्रमाणे आपला 81 81 रायफलने विजय प्राप्त केलेला आहे. तर चला बघूया बाहेर येतात का. मित्रांनो, सर्वांचा लाडका मथुर विजय झालेला आहे. नाद नाही, नाद नाही. शुभम शेठ, शेठ कुठून आलाय?
कोल्हापूर.
अरे वा, मग एन्जॉय केलं का मग? मथुरनी शर्यत जिंकली.
मथुर.
काय बोलतोय, काय बोलतो भाई, मथुरनी शर्यत जिंकली?
काय नाही.
मजा आली का?
मजा आली, भरपूर मजा आली.
चालेल भाई, एन्जॉय काय, एन्जॉय कर. नाव काय बोललो तुझं?
अनिरुद्ध पाटील.
अरे वा, मस्त. चालेल भाऊ. बघा मित्र, मथुरसाठी किती गर्दी. दादूस नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
प्रकाश शिंदे, मुंबईमधून आलोय.
असं.
मथुर छान, आज विजय झाला मथुरचा.
हा.
हा, आणि मी तुझा फॉलोवर आहे.
अरे भाई, आपल्या फॅमिली मेंबर भाई.
तू फार्म हाऊसला जे व्हिडिओ का जातो, चिकन विकन मजा करतो, ते खूप छान वाटतं बघायला मला.
अरे धन्यवाद बाबा. काय बोलशील मथुर बद्दल? मथुर विजय झाला.
मथुर खूप छान पळाला आज.
हा.
आणि बिंदोडचा बादशाह आहे, राहुलभाईचं नाव असंच तो वर करत जातोय. आणि आज पण या घाटात त्यांनी खूप चांगला धाव पळून विजय जिंकलाय.
बरोबर. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. घाटावरनं आपली पब्लिक आले. शेठ नमस्कार.
मी
बकासूर कराडवर. भाई, बकासूर जिंकला, कसं वाटतंय?
एकदम छान.
एकदम छान. दादा, तुला कसं वाटतंय? काय नाव तुमचं?
माझं नाव चेतन.
वा वा.
इथं आला देसाई गावामध्ये आणि सगळ्यांची उत्सुकता होती की आपला बकासूर इथं यायला पाहिजे म्हणून.
बरोबर बरोबर आणि विजय झाला. दादूस, तुझं नाव काय?
मी समीर गुडेकर.
कुठून आलेत?
माडून आलोय.
अरे वा, आज बकासूर जिंकलाय, मथुर जिंकलाय, सगळी आपली नंदी जिंकलाय.
आनंद झाला.
आनंद झाला ना? नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला. असाच आनंद करीत राहा. 26 जानेवारी म्हणजे इथलं आपलं हिंदकेसरी मैदान, मजा आली सगळे मैदानाला, नाही का दादा? बरोबर ना? धन्यवाद.
मित्रांनो, दिवसभरामधून आत्ता टाइम भेटलाय बसायला, बसलेलो अक्की भाईच्या ढाब्यावरती. तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो आपला ढाबा वगैरे कसा आहे. आल्या तर विजिट द्या. इकडे रील स्टार सोनू आहेत. बहिणीशी जाम थकले, वैतागले. आणि रील स्टार पिल्लू उर्फ प्राजक्ता पाटील देखील आलेल्या मैदानामध्ये. या बाई नुसती बाईला बघून थकले आणि इकडे शूटिंग करून
केलं, शूट पण केले.
केलंय ना, काय विषय नाही. मित्रांनो, व्लॉग पण येणार आहे, लिंक तुम्हाला देईनच यूट्यूबवरती आणि इंस्टाग्रामवरती पण. अक्की भाईचा चॅनल. अक्की शेठ, नमस्कार.
नमस्कार.
कसं चालले भाई धंदा पाणी? बघून तू व्लॉग बनवत चांगलं वाटतं.
नाही ना भाई, पहिला आपला धंदा आणि या गोष्टी आपल्याला करणंच आहे, कारण का आता आपण सुरुवात केली तर मागे हटणार नाही. आपल्याला पण मचवाला पाहिजेत ना थोडाफार तरी.
बरोबर भाई. चॅनलचं नाव सांग ना भाऊ.
आकाश म्हात्रे 95 युट्यूब चॅनल आहे आणि इंस्टाग्रामला अक्की म्हात्रे 95 नक्कीच फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आपल्या.
सबस्क्राईब करा भावाला जाऊन, कारण का सगळं आपला आगरी व्लॉग येतात आणि बघायला मजा येते भाई. धन्यवाद. मित्रांनो, मस्त राईस आणले, आता दाबून खाता भाई. अक्की भाईच्या हॉटेलचा आहे, म्हणजे आपल्या ढाब्याचा. आणि आई एकविरा ढाबा. आणि इकडे यांची लाल घालणार आहे नॉनव्हेज बघून.
सॉरी, व्हेज आहोत, खात नाही.
व्हेज. सेजलला लाज वाटतं अगोदर इकडे डबकं बघून. मित्रांनो, पडले गावामध्ये एंट्री केल्यावरती देसाईचा फाटी आहे ना, त्याच्या समोरच आपल्याला बघायला भेटतं. तीन रस्ता आहे, तिथेच आई एकविरा ढाबा, म्हणजे आपला आकाश म्हात्रे याचा ढाबा आहे. एकदम मस्त आहे, चायनीज वगैरे. समोरच बघू शकता तुम्ही, रस्ता वगैरे आहे जो आपण फाटीकडे.